एकशे दोन अंश सात मेगाहर्ट्सवर हे आकाशवाणीचे यवतमाळ केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीचा हा कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी, किसान वाणी, बहर कृषी तंत्रज्ञानाचा.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान वाणी.
किसानवाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या समस्त कास्तकार बंधू आणि भगिनींचं किसानवाणी या समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींसाठीच्या या कार्यक्रमात मी शिवानी वानखडे आपलं सहर्ष स्वागत करते. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो, किसानवाणी या कार्यक्रमाला आपण लगेचच सुरुवात करूयात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आता आपण ऐकूयात मुलाखत ड्रॅगन फ्रूट लागवड तंत्रज्ञान याविषयी डॉक्टर नंदकिशोर कानडे, उद्यानविद्या कृषी महाविद्यालय उमरखेड यांची शिवानी वानखडे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूयात. शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो नमस्कार. मंडळी, ड्रॅगन फ्रूट हे सर्वांनाच माहिती आहे. आता तर सर्वांमध्येच याची जागृतता झाली आहे. सुरुवातीला कसं होतं, ड्रॅगन फ्रूट हे कोणाला जास्त माहिती नव्हतं, परंतु सर्वांना आता कुतूहलासोबतच ड्रॅगन फ्रूट काय आहे हे सुद्धा माहिती आहे. तर सुंदर असं दिसणार हे ड्रॅगन फ्रूट आणि याच ड्रॅगन फ्रूटच्या लागवडीविषयी आज आपण जाणून घेऊयात डॉक्टर नंदकिशोर माधवराव कानडे यांच्याकडनं. सर हे सहाय्यक प्राध्यापक, उद्यानविद्या कृषी महाविद्यालय उमरखेड येथे कार्यरत आहेत आणि आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओवर ते मुलाखत देण्यासाठी आलेले आहेत. चला तर श्रोते हो, आज आपण ऐकूया ड्रॅगन फ्रूट लागवडीचे तंत्रज्ञान याविषयी. कानडे सर नमस्कार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो.
आपले आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद मॅडम.
सर, आपण आज ड्रॅगन फ्रूट लागवडीचे तंत्रज्ञान याविषयी चर्चा करूयात. सुरुवातीला मला सांगाल की हे जे ड्रॅगन फ्रूट आहेत तर या फळाविषयी ओळख जर आमच्या शेतकरी बंधूंना आणि भगिनींना जर करून द्यायची असेल तर तुम्ही कशा पद्धतीने कराल?
शेतकरी बंधूंनो, हे जे ड्रॅगन फ्रूट आहे हे एक निवडुंग प्रकारातल्या वनस्पतीमध्ये मोडल्या जाते आणि ह्याची जे कूळ म्हणतो आपण हे कॅक्टॅसी फॅमिलीमध्ये मोडल्या जाते.
बरोबर. हं, हं.
कॅक्टॅसी म्हणलं की आपण आपल्या इकडे पण बरेच असे कॅक्टस असतात, त्यांना काय असतो, पाण्याची गरज नसते जास्त, अशा याच्या वातावरणात पण ते तग धरू शकतात.
गरज नसते. हं. बरोबर.
आणि हे एक प्रामुख्याने विदेशी फळपीक आहे, पण याची प्रसिद्धी आपल्या देशामध्ये पण आता हळूहळू वाढत आहे.
हं, हं, हं. वाढत चालली आहे, बरोबर.
याला पिता या नावाने ओळखलं जाते.
अच्छा.
याला कमळम कमळम असं ठेवलेलं आहे.
अच्छा. नक्कीच.
आणि हे फळपीक उष्णकटिबंधीय आणि कटिबंधीय वातावरणात चांगल्या प्रकारे येते.
नक्कीच. अ, आताच तुम्ही सांगितलं फळ किंवा याची ओळख तुम्ही सांगितली, परंतु या फळाचे काही औषधी अ, गुणधर्म आहेत का? याविषयी आपण काय सांगाल?
हो मॅडम, नक्कीच. याचे खूप सारे औषधी गुणधर्म आहेत. जसं की ज्या लोकांना मधुमेहाचा आजार आहे त्यांच्यासाठी हे फळ एक वरदान टाईप म्हटलं तरी हरकत नसणार आहे, कारण चवीला हे थोडंसं गोड नसते जास्त, त्याच्यामुळे हे डायबिटीससाठी चांगलं आहे.
हं. हं, हं, हं.
अजून त्यासोबतच कर्करोग, दमा या रोगांना पण याचा यामुळे प्रतिबंध करता येतो.
अच्छा. हं. बरोबर.
आणि आपल्या शरीरात जो रक्तदाब, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण पण कमी करण्यास मदत होते आणि अन्नपचन क्षमता आहे हे पण वाढण्यास मदत होते.
हं, हं, हं. नक्कीच. हं, हं, हं. मदत होते. नक्कीच.
अजून जसं की आपल्या डोळ्यासाठी आपला जो स्थूलपणा, जे लठ्ठपणा म्हणतो तो पण कमी करण्यास मदत होते.
हं, हं, हं.
आणि साधारणतः जेव्हा डेंग्यू, मलेरियासारखे जे आजार होतात तेव्हा डॉक्टर रेकमेंड करतात, म्हणजे हे करतात की तुम्ही हे फळ खा, याने तुम्ही लवकर बरे व्हाल.
अच्छा. बरे व्हाल. बरोबर.
जो आपण म्हणतो पांढऱ्या पेशी, बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतो की पांढऱ्या पेशी कमी झालेल्या आहेत, तर या फळामुळे आपण ते वाढवू शकतो.
हं, हं, हं. बरोबर. नक्कीच. अ, इतके सारे याच्यामध्ये औषधी गुणधर्म असणारं हे जे फळ आहे, तर याची लागवड जर करावयाची झाल्यास तर हवामान आणि जमीन कशी असावी याविषयी आपण काय सांगाल?
तसं पाहता गेलं तर मॅडम, आपला हा जो यवतमाळ जिल्हा आहे हा एक उष्णकटिबंधीय आणि कटिबंधी भागात मानला जातो.
हं. बरोबर.
त्यामुळं या भागातील जे वातावरण आहे ते या फळाबाकी अतिशय उत्तम आणि सुटेबल आपण मानू शकतो.
हं, हं. नक्कीच.
याला जे तापमान लागते ते दहा ते चाळीस डिग्रीपर्यंत याच्यामध्ये पण हे चांगल्या प्रकारे येऊ शकतं.
अच्छा.
ज्या ठिकाणी जास्त पाऊस होतो अशा ठिकाणी या फळाची लागवड केली जात नाही.
हं, हं, हं.
आणि जमिनीचा जर विचार करसाल तर हे फळपीक कोणत्याही जमिनीमध्ये आपण घेऊ शकतो, पण प्रामुख्याने जी चिकन माती असलेली सॉईल, त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब जास्त असलेली ही या याच्या लागवडीसाठी अतिउत्तम आहे.
हं. नक्कीच. इतकं बहुगुणी असणारं हे जे फळ आहे, तर अ, याच्या काही जाती असतील ना, नाही का? किंवा मग अ, जेव्हा आपण लागवड करायची झाल्यास तर योग्य जात कोणती याविषयी आपण काय सांगाल, की त्यातून आपल्याला किंवा आपल्या शेतकरी बंधू आणि भगिनींना भरघोस असं उत्पन्न मिळेल?
शेतकरी बांधवासाठी मी सांगू इच्छितो, याच्यामध्ये प्रामुख्याने तीन प्रकारच्या जाती आहेत.
हं.
एक आपण बहुतांश बघतो की बाहेरून लाल असते, आतमधून पांढरा गर असतो.
बरोबर. हं.
दुसरं बाहेरून लाल असते आणि आतमध्ये पण लाल गर असतो.
अच्छा.
आणि तिसरा प्रकार आहे बाहेरून पिवळं असते आणि आतमध्ये पांढऱ्या कलरचा गर असतो.
हं. अच्छा.
पण याच्यामध्ये जे आधी सांगितले मी दोन प्रकार आहेत, एक बाहेरून लाल आणि आतमधून पांढरा, हे सगळ्यात जास्त आपल्या भारतामध्ये याची लागवड केली जाते.
हं, हं, हं. हं. नक्कीच. आता सर तुम्ही जाती सांगितल्यात आणि त्यामध्ये विशेष जी लागवड करण्यायोग्य जी जात आहे ती पण सांगितली, परंतु याची लागवड कशा पद्धतीने करावी याविषयी काय सांगाल?
मॅडम, प्रामुख्याने याची लागवड जी आहे कटिंग्स, त्याला आपण मराठीत अभिवृद्धी म्हणतो, याची अभिवृद्धी जी आहे कटिंग्सनं केली जाते.
हं.
म्हणजे आपण एखाद्या झाडाची फांदी कट करून ते लावलं असं पण याचं लागवड करू शकतो.
हं, हं, हं. अच्छा.
आणि दुसरं बियापासून, पण आपण शक्यतो बियापासून लागवड करत नाही.
हं, हं.
त्याचं कारण काय आहे, आपण जर बियापासून जर लागवड केली तर आपण जी झाडं लावली त्याच्यामध्ये काय होतं, विविधता येते, सारखेपणा नसतो.
हं. हं. अच्छा. बरोबर.
त्याच्यामुळं आपण जसं त्याचं मातृवृक्ष आहे तसंच आपल्याला व्हेरायटी सेम राहण्यासाठी, सारखी राहण्यासाठी आपण त्याचं लागवड कटिंग्स या प्रकाराने करतो.
हं, हं, हं. हं. अच्छा. नक्कीच. म्हणजे आता तुम्ही सांगितलं की कशाने केली जाते लागवड. परंतु आता मला सांगाल की लागवड कशा पद्धतीने केली जाते? म्हणजे उदाहरणतः जसं अ, काही अंतरावर किंवा कधी करतात किंवा कोणत्या पद्धतीने करतात याविषयी काय सांगाल?
या मॅडम, याच्या आधी एक तुम्हाला एक सांगू इच्छितो, शेतकऱ्या बांधवांना प्रश्न पडलेला असेल की बाबा हे रोपं याची कुठे मिळतील, चांगल्या प्रकारची रोपे कुठे मिळतील.
हं. हां, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे सर.
हां, तर हे रोपं जर आपल्याला घ्यायचे असेल तर एक बारामतीला I C आरचं संशोधन केंद्र आहे, तिथे पण मिळू शकतात.
नक्कीच. हं. हं, हं, हं.
आणि तुम्ही एखाद्या शेतकऱ्याकडून पण तुम्ही घेऊ शकता, जिथे तुम्हाला तुम्ही बघून चांगल्या प्रकारची जी जाती आहेत ती तुम्ही तिथून पण आणू शकता.
घेऊ शकता. नक्कीच. हं. नक्कीच.
फळपिकाची लागवड कशी केली जाते आणि अंतर काय असलं पाहिजे, कधी लागवड केली पाहिजे.
हं. हं. हं.
तर रोप लागवड करताना जमिनीचा प्रकार, पाण्याची उपलब्धता आणि वातावरण इत्यादी घटकाचा वापर करून आपण हे अंतर ठरवलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
पण याचं जे शिफारस केलेलं अंतर आहे हे तीन बाय दोन पॉईंट पाच मीटर आणि तीन बाय तीन मीटर असं आहे.
हं. हं. अच्छा.
पाण्याची सोय असल्यास आपण याची लागवड कधीही करू शकतो. फक्त अति उष्ण महिने टाळता आपण याची लागवड कधीही पण करू शकतो.
हं, हं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पिकाला लागवडीपूर्वी आधार प्रणाली वापरली जाते किंवा आधार प्रणाली आपल्याला तयार करावी लागते.
हं, हं.
आधार प्रणाली म्हणजे काय, ज्याला आपल्याला सिमेंटची पोल जमिनीमध्ये गाडून त्याचं स्ट्रक्चर तयार करावं लागेल. म्हणजे सिमेंटचा पोल असतो एक, त्या सिमेंटच्या पोलाचं स्पेसिफिकेशन जसं की पाच ते सहा फूट उंच असला पाहिजे, साडेतीन ते चार इंच रुंद जाड, खांबाचं जे वजन असलं हे चाळीस ते पंचेचाळीस किलो असलं पाहिजे.
हं. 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 हं, हं. अच्छा.
आणि या खांबावरती एक रिंग बसवली जाते, त्याला आपण प्लेट म्हणतो.
हं.
ती रिंग बसवली जाते, तिचा आकारमान पन्नास ते साठ सेंटीमीटर लांब, पन्नास ते साठ सेंटीमीटर रुंदी आणि तीन ते चार सेंटीमीटर जाडी असली पाहिजे.
हं.
आणि त्या रिंगचा जो व्यास, गोलाचा व्यास म्हणतो आपण, तो बारा ते पंधरा सेंटीमीटर असायला पाहिजे आणि त्याचं वजन वीस ते पंचवीस किलो अस असलं पाहिजे.
नक्कीच.
रोप लागवडीपूर्वी आपण सिमेंटचे खांब जमिनीमध्ये फिक्स करून घेतले पाहिजे, म्हणजे रोवून घेतले पाहिजे.
हं, हं. हं.
आणि रोवल्यानंतर त्या सिमेंटच्या खांबाचं चार ते पाच फूट जमिनीच्या वर असले पाहिजे.
अच्छा.
त्यानंतर तिथे आपण गादी वाफे तयार करून त्याच्यामध्ये दहा ते पंधरा किलो शेणखत आणि दहा ते पंधरा डी ए पी, दहा ते पंधरा ग्राम डी ए पी लागवडीपूर्वी आपण टाकून घेतलं पाहिजे.
हं. हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर पोलाला जो आपण खांब वापरतो त्या खांबाला चार बाजू असतात आणि प्रत्येक बाजूला एक झाड लावायचं, एक रोप.
हं, हं. अच्छा.
म्हणजे असे एका पोलला आपण चार रोपे लागवड करतो आणि प्रत्येक रोपाला सुतळीच्या सहाय्याने प्लेटपर्यंत न्यायचा आणि नंतर ते प्लेटच्या बाहेर काढून त्याला छत्रीसारखा आकार द्यायचा.
हं, हं. बरोबर. आकार द्यायचा. अच्छा.
ही जी प्रणाली याला म्हणतात आधार प्रणाली.
हं, हं, हं.
आणि याच्यामध्ये मुख्य जे म्हणतो आपण याचाच जो खर्च आहे तोच हा खर्च जास्त प्रमाणात आहे सुरुवातीलाच.
हं. अच्छा. नक्कीच. म्हणजे त्याचे जो आधारासाठी जो बनवला जातो.
जो आपल्याला आर सी सी म्हणजे सिमेंटचे खांब वापरावे लागतात, त्याच्यामुळे याचा खर्च जो असतो एकरी साधारण दोन अडीच लाख लाखापर्यंत याचा खर्च असतो सुरुवातीलाच.
हं, हं, हं. हं, हं, हं. सुरुवातीलाच. अच्छा. नक्कीच. आत्ताच तुम्ही सांगितलं की कशा पद्धतीने लागवड करावी, अंतर, त्यानंतर कोणत्या पद्धतीने करावी. परंतु महत्त्वाचा मुद्दा हा आहे तो पाणी आणि खत व्यवस्थापन, नाही का? याविषयी आपण काय सांगाल?
नक्कीच मॅडम, पाणी जसं की आपण आधीच सांगितल्याप्रमाणे हे कॅक्टॅसीमध्ये मोडल्या जाते, म्हणजे याला पाण्याची जास्त आवश्यकता नाही आहे.
नसते. बरोबर.
फक्त हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये आवश्यकतेनुसार याला पाणी दिल्या जाते.
हं.
पण आपल्याला जर ताण घ्यायचा असेल तर एप्रिल मे महिन्यात आपण पाणी देऊ नये, जेणेकरून आपल्याला फळधारणा होण्यासाठी उपयोगात येईल.
हं. नक्कीच.
आणि व्यवस्थापन जर म्हणसाल तर दहा ते पंधरा किलो शेणखत दरवर्षी आणि पन्नास ते शंभर ग्राम डी ए पी चारही बाजूने एकसारखे टाकावे.
हं, हं. हं. अच्छा.
त्याच्यानंतर पहिले दोन वर्ष पाचशे ग्राम आणि तीनशे ग्राम एन पी के हे पहिले दोन वर्ष दिले पाहिजे.
हं. बरोबर.
आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षीपासून आठशे ग्राम, नऊशे ग्राम आणि साडेपाचशे ग्राम एन पी के हे तिसऱ्या वर्षानंतर दिले पाहिजे. आणि याचं जर आपण त्याला म्हणतो विभागणी, याची पाच भागामध्ये विभागणी केली पाहिजे.
हं.
हे जर डोस सांगितला मी, याची पाच भागात विभाग विभागणी केली पाहिजे.
हं, हं. हं.
ते पाच भाग जसं की पहिला भाग आहे फळाची तोडणीनंतर आपण जेव्हा फळाची हार्वेस्टिंग म्हणतो आपण त्याला तोडणी तोडणी केल्यानंतर लगेच आपण पहिला डोस द्यायचा.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा फुलधारणेपूर्वी म्हणजे फुल येण्याच्या आधी द्यायचा दुसरा, ते तिसरा फुलधारणे अवस्थेत जेव्हा झाडांना फुलं असतात त्या अवस्थेत एकदा द्यायचं.
हं. हां. हं.
त्याच्यानंतर फळधारणेच्या अवस्थेत आणि शेवटी आहे फळाच्या वाढीसाठी जेव्हा फळ मोठं होत आहे तेव्हा तेव्हा एकदा शेवटचा डोस द्यायचा.
नक्कीच. नक्कीच. जसं बाकीच्या पिकांमध्ये आपण छाटणी करतो नाही का? तर तसं या पिकांमध्ये सुद्धा छाटणी करता येते का?
हो मॅडम, याच्यामध्ये पण आपल्याला छाटणी करावीच लागते.
हं.
प्रॉपर त्याचं जे आपण शेप, त्याची साईज आहे आपल्याला प्रॉपर छत्रीसारखी दिसायला पाहिजे, त्यासाठी आपण याची छाटणी करावी लागते.
हं, हं, हं. बरोबर.
लागवडीपासून दोन वर्षानंतर हलक्या प्रमाणात याची छाटणी करतात.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये काय करतात, रोगीट किंवा वेड्यावाकड्या वाढलेल्या जे ब्रांचेस फांद्या आहेत ते आपण कट करतो आणि फळाची तोडणी झाल्यानंतर लगेच याची छाटणी करावी.
हं. बरोबर. हं. अच्छा.
तोडणी झाल्यानंतर तोडणी झाल्यानंतर
तोडणी झाल्यानंतर. हं, हं, हं.
आणि झाडाचा आकार जो आहे छत्रीसारखा तयार झाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे.
अच्छा. नक्कीच.
अजून म्हणजे छाटणी केल्यानंतर आपण याला बुरशी नाशक लावायला विसरू नये, कारण काही रोगाचा किड्यांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण जिथे छाटणी केली, जिथे कट दिलेला आहे त्या ठिकाणी कॉपर ऑक्झिक्लोराईड जे ब्ल्यू कॉपर किंवा ब्लायोटिक्स नावाने येते, ते आपण छाटणी केल्या जागी लावू शकतो, म्हणजे लावायलाच पाहिजे.
हं. अच्छा. हं, हं, हं. हं. अच्छा, म्हणजे त्यामुळे अ, बुरशी संसर्गाचा धोका कमी होतो.
हां
नक्कीच. अ, सर, हे पीक लागवडीनंतर काढणी योग्य कधी होतं याविषयी काय सांगाल?
हां मॅडम, हा उत्सुकतेचा प्रश्न आहे शेतकऱ्यासाठी पण, कारण आपण लावलं आहे आणि ते आता खायला कधी मिळेल आपल्याला.
बरोबर. हं, नक्कीच.
त्यासाठी आपण लागवड केल्यापासून अठरा महिन्यानंतर हे फळ आपल्याला खायला मिळू शकते, म्हणजे फळधारणा होते आठ लागवडीपासून ते अठरा महिन्यानंतर.
हं. बरोबर. अच्छा.
आणि फुल आल्यानंतर तीस ते पन्नास दिवस याला परिपक्व होण्यासाठी लागतं. आणि याचा कालावधी जो असतो ना तो म्हणजे मोस्टली याला जे फुलं येतात ते पावसाळ्यामध्ये येतात आणि हा कालावधी चांगला तीन चार महिने चालतो.
हं. हं, हं, हं. अच्छा. हं.
याचं जर फुल बघितलं मॅडम तर इतकं सुंदर असतं दिसायला आणि हे फक्त रात्रीला उगवते.
हं, हं, हं.
याला नाईट ब्लूमिंग फ्लावर म्हणतात आणि नाईट क्वीन पण म्हणतात.
<chuckles> अच्छा.
खूप सुंदर फुल असते याचं.
अच्छा, अच्छा. अरे वाह! खूप छान. हे जे फळपीक आहे, तर त्याचं वर्षभर उत्पन्न घेता येतं की कसं?
हां, खूप चांगला प्रश्न विचारला मॅडम. जसं की आपण म्हणतो आपण ऑफ सीझन प्रोडक्शन, म्हणजे ज्या टाईमला सीझन नाही त्या टाईमला पण आपल्याला फळं मिळतील का? हो मॅडम, नक्कीच.
बरोबर. हं.
हे जे फळपीक आहे या फळपिकाला आपण म्हणजे आपल्या भारतात तर नाही पण तैवान आणि थायलंड या देशामध्ये लाईट वापरून रात्रीला पण ते लाईट वापरून वर्षभर फळं घेऊ शकतात या प्रमाणे.
हं. नक्कीच.
जसं की तुम्ही शेतकऱ्यांनी शेतकरी बांधवांनी ऐकलं असेल की शेवंतीमध्ये त्या झाडाची वाढ होण्यासाठी रात्रीला पण लाईट चालू ठेवतात, कारण त्याची जी वाढ आहे ती लवकर फास्ट व्हावं.
हं. बरोबर. प्रकाश संश्लेषण. बरोबर.
तसंच यामध्ये पण रात्रीला लाईट सुरू ठेवतात, जेणेकरून याची जे सायकल आहे, ग्रोथ सायकल, ती फास्ट व्हावी आणि आपल्याला वर्षभर फळे मिळण्यास मदत होईल.
हं, हं. नक्कीच. जसं फळ सुंदर आहे तसंच टॉपिक पण सुंदर आहे. परंतु तुम्ही जसं म्हणालात आता की अ, याच्यात तुम्ही सर्व जाती सांगितल्यात, लागवड सांगितली, त्यानंतर खत पाणी व्यवस्थापन सांगितलं, वर्षभर याचा अ, हे जो आहे हे पीक जे आहे ते घेता येतं. परंतु अ, बोलताना तुम्ही मधात म्हणालात की सुरुवातीला हा खर्च हा थोडा जास्त येतो नाही का?
जास्त आहे. हो.
तर जे आपले सामान्य शेतकरी वर्ग आहेत आणि एकतर्फे पण तुम्ही बघा ना, या फळाची जी अ, मार्केटमध्ये आल्यानंतर जो रेट आहे तो जास्त आहे नाही का, बाकीच्या फळांपेक्षा. तर अस या असा विचार करून की हे फळ आपल्याला जास्त उत्पन्न देणार, जास्त नफा मिळवून देणार, परंतु सुरुवातीला जो लागवडीचा खर्च आहे तो थोडंसं आपण जर अ, म्हणजे एक चान्स घेतला की ठीक आहे आपण थोडासा खर्च लावू याला, पण येणारं उत्पन्न आपल्याला भरघोस येईल.
यास
तर अशा पद्धतीने आपण शेतकरी बंधू आणि भगिनींना काय सांगाल?
यासाठी मॅडम भारत सरकारने हे फळ एम I D H जो हॉर्टिकल्चर बोर्ड आहे याच्यामध्ये याचा समावेश केलेला आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे आपल्याला हे लागवडीसाठी आता सबसिडी पण मिळू शकते.
अच्छा.
हां, त्याच्यामुळे खर्च तिथे अर्ध्यावर येऊन जातो.
हं. हं, हं.
आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मार्केट, मार्केट अवेअरनेस.
बरोबर.
जसं लो प्रत्येक गावातला माणूस हा फळ विकत घेऊ शकत नाही, कारण याची जी किंमत आहे साधारण कमीत कमी सत्तर ते शंभर रुपयापर्यंत एक फळ असते.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ह्याचं प्रोडक्शन जितकं वाढेल तितकं त्याची अवेअरनेस वाढेल.
हं.
बरेच लोकांना हे खायला पण घेत नाहीत, कारण अवेअरनेस नाही, काय होते काय असं, आणि चवीला थोडंसं
नक्कीच. हं, हं, हं.
अ, तेवढं गोड नसतं हे.
गोड नाही आहे.
हां, बरोबर आहे.
हां, पण जसं आपण आधी बोलल्याप्रमाणे औषधी गुणधर्म याच्यामध्ये खूप आहेत.
नक्कीच, नक्कीच. स्पेशली युवा वर्गांना काय सांगाल आणि जे शेतकरी अजूनही पारंपरिक शेती करत आहेत तर त्यांना उद्यानविद्या किंवा हॉर्टिकल्चर इकडे वळण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नक्कीच मॅडम, जे युवा शेतकरी आहेत त्यांनी शेतामध्ये नवीन नवीन प्रयोग केले पाहिजे आणि हे एक नवीन फळपीक आहे, याच्यात आवर्जून त्यांनी लागवड केली पाहिजे.
बरोबर. हं.
कारण तुम्हाला दुसऱ्या वर्षीपासूनच हे फळ म्हणजे दीड वर्ष झाल्यानंतरच तुम्हाला हे उत्पन्न द्यायला सुरुवात करते.
नक्कीच.
म्हणजे तुमचा जो खर्च लागलेला आहे ते तुमचा दोन तीन वर्षात पूर्ण निघून जातो आणि तेच जर सबसिडी जर मिळाली तर तुमचा एकाच वर्षात सगळा खर्च निघून जातो.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे युवा शेतकऱ्यांनी नवीन नवीन प्रयोग करणे याच्याकडे भर दिला पाहिजे आणि समतोल साधला पाहिजे, जो आपण म्हणतो खर्च कमी करणे याच्यावर.
हं, हं. बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींना इतक्या सुंदर ड्रॅगन फ्रूट या लागवडीचे तंत्रज्ञान याविषयी आपण समस्त शेतकरी बंधू आणि भगिनींना अगदीच इत्थंभूत अशी माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद शेतकरी बंधूंनो.
श्रोते हो, आत्ताच आपण मुलाखत ऐकलीत ड्रॅगन फ्रूट लागवड तंत्रज्ञान याविषयी डॉक्टर नंदकिशोर कानडे, उद्यानविद्या कृषी महाविद्यालय उमरखेड यांची शिवानी वानखडे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. चला तर श्रोते हो, वेळ झाली आहे किसानवाणी या कार्यक्रमाची सांगता करण्याची. भेट तर आहेच उद्याच्या आपल्या किसानवाणी या कार्यक्रमात एका नवीन माहिती आणि मार्गदर्शनात्मक मुलाखतीसह. तोपर्यंत शिवानी वानखडेला द्या रजा. नमस्कार.
माहितीचं वावर किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी. सफल शेतीची भाष्यवाणी,
पेरन काढन सांगे वाणी,
शेती सुखाची आधारवाणी. किसान.